बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचं प्रकरण राज्यभर गाजत आहे. संतोष देशमुख यांच्या अत्यंत क्रूरपणे करण्यात आलेल्या हत्येमुळे बीडचा बिहार झालाय का असा प्रश्न उपस्थित होत आहे. बीड जिल्ह्यातील अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रातील पवनचक्की, सोलार प्लांट उभारणाऱ्या खाजगी कंपन्यांकडून वसूल केली जाणारी खंडणी, गोदावरीच्या पात्रातील अवैध वाळू उपसा, परळीच्या औष्णिक विद्युत केंद्रातून बाहेर पडणाऱ्या राखेतील गैरव्यवहार ते मटक्यासारखे अवैध धंदे या सर्व गोष्टी सुद्धा प्रकाशात आल्या. बीड जिल्ह्यातील अगदी गाव पातळीपासून राजकीय, प्रशासकीय, शासकीय यंत्रणा या अवैध धंद्यांना कशी पाठबळ देते हे सुद्धा जगजाहीर झालं. त्यामुळे बीड जिल्ह्यातील पूर्ण सिस्टीम सडलेली आहे असं म्हटलं जात आहे. मात्र देशातील आणि महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय सामाजिक वातावरणाचा धांडोळा घेतल्यास एक बाब लक्षात येते की फक्त बीडच नाही तर प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, विधानसभा मतदारसंघात सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता आणणारी एक सिस्टीम कार्यरत असते. दंडेलशाही, दडपशाही वापरून आपले अवैध धंदे, भ्रष्टाचार, गैरव्यवहार सुरू ठेवायचे आणि राजकीय सत्तेच्या कोंदणात राहून या सर्व गोरखधंद्यांना पाठबळ देत राहायचं, अशा पद्धतीची यंत्रणा राज्यभर कार्यरत असलेली दिसून येते. जनतेच्या हिताशी प्रतारणा करणारे आणि भ्रष्ट व्यवहारांच्या माध्यमातून दहशत निर्माण करणारे वाल्मिक कराड प्रत्येक मतदारसंघात कसे तयार होतात याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे आपला भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे असं आपण म्हणतो. राजकीय सत्ता ही जनसामान्यांच्या आयुष्यामध्ये दृश्य बदल घडवण्यासाठी, सर्वसामान्य नागरिकांचे आयुष्य अधिक सुकर करण्यासाठी वापरावी अशा पद्धतीचे संकेत आपल्या थोर राष्ट्रपुरुषांनी घालून दिलेले आहेत. मात्र आपल्या महाराष्ट्रातील सद्य परिस्थिती पाहता लोकशाहीमधील संकेत आणि संवैधानिक मूल्यांची पायमल्ली कशा पद्धतीनं होते हे आपण बीड जिल्ह्यातील मस्साजोगच्या उदाहरणावरून पाहू शकतो. मात्र अशी परिस्थिती फक्त बीडमध्येच आहे असं अजिबात नाही आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात ते अगदी गाव पातळीपर्यंत असे अनेक वाल्मिक कराड आपल्याला उभे राहिलेले दिसतात. आता वाल्मिक कराड हे इथल्या सडलेल्या भ्रष्ट सिस्टीमचे एक प्रतीक म्हणून आपण घेऊया. हे गावोगावचे वाल्मिक कराड काय करतात तर ग्रामपंचायती, सेवा सोसायट्या, पंचायत समिती, जिल्हा परिषदा, विविध सहकारी शैक्षणिक संस्था इथे आपली सत्ता प्रस्थापित करतात. या सत्तेच्या माध्यमातून जनतेच्या हिताचे निर्णय न घेता स्वतःची समांतर भ्रष्ट यंत्रणा उभी करतात. त्यातून जनतेचे हक्क डावलले जातात, सामान्य लोकांची पिळवणूक केली जाते आणि त्यातून गैरव्यवहार करत कमावलेला पैसा पुन्हा एकदा सत्ता मिळवण्यासाठी वापरला जातो. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे भ्रष्टाचाराचं चक्र सुरू ठेवलं जातं. सत्तेचा वापर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी केला पाहिजे, मात्र महाराष्ट्रात आणि अगदी देशभरात आपण पाहू शकतो, सत्तेच्या माध्यमातून टक्केवारीचं किंवा पर्सेंटेजचा एक फार मोठा राजकीय भ्रष्टाचार आपल्याला दिसून येतो. रस्त्याची, गटरची कामं, कॉन्क्रिटीकरण, विविध शासकीय इमारतीची बांधकामं, जलसंपदा, जलसंधारण, आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा, सार्वजनिक स्वच्छतागृहांची कामं, ते अगदी कचऱ्याची साफसफाई इथपर्यंत प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार केला जातो. सर्वत्र पर्सेंटेज किंवा टक्केवारीचा बोलबाला चालतो. कुठलंही काम असलं तरी 5%, 10%, 20%, 25% पर्यंत रक्कम ही टक्केवारी म्हणून राजकीय पुढारी घेत असतात. त्यामध्ये शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांची सुद्धा टक्केवारी ठरलेली असते आणि बऱ्याचदा या टक्केवारीचे लिंकिंग अगदी मंत्रालयापर्यंत सुद्धा असल्याची चर्चा सामान्यांमध्ये होत असते. अनेकदा हे नेते किंवा प्रशासकीय अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळ्यात अडकतात. मात्र अशा सापडणाऱ्या अधिकाऱ्यांचं प्रमाण अत्यल्प असतं आणि टक्केवारीची भ्रष्ट यंत्रणा राजरोसपणे सक्रिय राहते. जनतेच्या करातून आलेला पैसा हा अशा पद्धतीनं टक्केवारीच्या वाट्याला लावला जातो आणि या पैशातून एक अत्यंत भ्रष्ट राजकीय प्रशासकीय यंत्रणा पोसली जाते. एखादा स्वच्छ चारित्र्याचा राजकारणी किंवा प्रशासकीय अधिकारी या परिस्थितीमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू लागला तर त्याला टॉर्चर केलं जातं. एकतर त्याला त्या यंत्रणेच्या गैरव्यवहारी वर्तनाप्रमाणे बदलण्यात येतं किंवा त्याला सरळ बाहेरचा रस्ता दाखवला जातो, त्याची नाकाबंदी केली जाते. अगदीच कुणी ऐकत नसेल तर त्याचा संतोष देशमुखही केला जातो. ही यंत्रणा अगदी गावगाड्यापासून मुंबईपर्यंत अनेकदा उघडपणे कार्यरत राहते. शेवटी तुमचे राजकीय नेते कोण आहेत आणि जनता सुद्धा कोणाला संधी देते, कोणाला ताकद देते हे अशा वेळी फार महत्वाचं असतं. जनतेनं आका आणि आकाचे आका हेच जर निवडायचं ठरवलं असेल तर प्रत्येक गावात मस्साजोग सारखं प्रकरण घडू शकतं. महाराष्ट्रातील विविध नद्यांच्या पात्रातील बेसुमार अवैध वाळू उपसा हे सुद्धा भ्रष्टाचाराचं एक मोठं माध्यम मानलं जातं. एखादा प्रामाणिक अधिकारी अशा वाळूच्या अड्ड्यावर धाडी टाकायला लागल्यास अनेकदा अधिकाऱ्यांवर सुद्धा प्राणघातक हल्ले झाल्याचे, अधिकाऱ्यांचे खून झाल्याचे सुद्धा आपण ऐकले आहे. विदर्भात खनिज उत्खननातील घोटाळे गाजत असतात. अनेकदा दगड, वाळू, मुरुम यासारख्या गौण खनिज उत्खननाच्या माध्यमातून शासनाला मिळणारी रॉयल्टी बुडवली जाते. वाळूचा अनिर्बंध पद्धतीने बेसुमार उपसा होतो. यामुळे पर्यावरणाची तर हानी होतेच, पण शासनाचा हक्काचा महसूल सुद्धा बुडत असतो. त्यामुळे महाराष्ट्रातील नदी शेजारच्या गावांमध्ये वाळू ठेकेदारांची मुजोरी आपल्याला दिसून येते. गाव पातळीवरील पुढारी असोत की तालुक्यातील नेते असोत, अनेकांची काही ना काही घबाड अशा गैरव्यवहारातूनच उभी राहिलेली असतात. आपल्या राज्यातील सहकार क्षेत्र हे तर भ्रष्टाचाराचं अक्षरशः कुरण मानलं जातं. सहकारी संस्थांच्या उभारणीमध्ये शासनाकडून थक हमी, कर्ज घेतली जातात आणि मिळालेली रक्कम कशा पद्धतीने सहकारातील भ्रष्टाचारात मुरवली जाते हे सर्वश्रुत आहे. जुन्या यंत्रांची विक्री, नवीन यंत्रांची खरेदी, ऊसातील काटामारी, पाणी वापर संस्था, सिंचन संस्थांच्या नियोजनातील गैरव्यवहार, शेतकऱ्यांना वेळेवर ऊसाची बिलं न देणं, FRP बुडवणं असे अनेक प्रकार या सहकाराच्या माध्यमातून केले जातात. जेव्हा सभासद कारखान्याच्या विश्वस्तांकडे, संचालक मंडळाकडे पाठपुरावा करतो तेव्हा त्यांना दमदाटी केली जाते. बऱ्याचदा हे सहकार सम्राट मोठमोठ्या राजकीय पदांवर असतात.
आमदार असतात, खासदार असतात, त्यामुळे सामान्य सभासदांच्या हिताला पद्धतशीरपणे वाटण्याच्या अक्षता लावल्या जातात. भ्रष्टाचार, दडपशाही, ठोकशाहीचं चक्र इथंच संपत नाही, तर अगदी ग्रामीण भागापासून ते शहरापर्यंत जुगार, मटका, अवैध दारू विक्री, अवैध वेश्या व्यवसाय ते अगदी पुण्या मुंबई सारख्या पंचतारांकित शहरांमध्ये ड्रग्ज सारखी अनेक रॅकेट्स राजकीय सत्तेच्याच पाठबळावरती चालवली जातात. याला अनेकदा कायद्याचे रक्षण करते असलेल्या पोलीस खात्याचा सुद्धा वरदहस्त असतो. यातून जमवलेली काळी माया निवडणुकांमध्ये जनतेमध्ये वाटली जाते आणि पुन्हा एकदा राजकीय सत्ता काबीज करून या काळ्या धंद्यांना पाठबळ दिलं जातं. त्यामुळे आपण महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा अगदी देशाच्या राजकारणात सुद्धा नैतिकतेचा शोध किती घ्यायचा हा महत्वाचा प्रश्न आहे. आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघात एक वाल्मिक कराड असतो, जो विविध विकास कामातील कॉन्ट्रॅक्ट, ठेके वाटत असतो. त्यातील टक्केवारीचं गणित जमवून तो आणत असतो आणि या सर्व भ्रष्टाचाराला कोणी व्यसन घालण्याचा प्रयत्न केल्यास दडपशाही, दंडलशाहीचे विविध स्वरूप दाखवायला सुद्धा तो मागं हटत नसतो, हे मात्र नक्की. आता सध्या कोण प्रामाणिक नेता नाही किंवा कोण प्रामाणिक अधिकारी नाही असं म्हणणं सुद्धा धाडसाचं ठरेल. मात्र अशा आदर्शवत काम करणाऱ्या नेत्यांची, अधिकाऱ्यांची संख्या अत्यल्प आहे. शेवटी जनतेनंच ठरवायचं असतं आपण कोणाच्या पाठीशी उभं राहायचं. पण मंडळी, आपणच आका आकांचा आका निवडून द्यायला लागलो तर दोष कोणाला द्यायचा, नेत्यांना की जनतेला? तुम्हीच सांगा. अजून अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे प्रत्येक भागात, मतदारसंघात जागोजागी असे वाल्मिक कराड तयार झालेत? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.